माझं नाव कृष्ण गोविंद नारळे मी राहिला पंचवटीमध्ये मी माझी फॉर्च्युनर असताना मी डिझेल टाकण्यासाठी पंपावर आलो हजार रुपये त्या माणसाने सेट केले पंपावर सेट केल्यानंतर एक हजार सात रुपयाचं पेट्रोल पडलं डिझेल पडलं त्या गाडीमध्ये मी त्यांच्याकडे बिल मागितलं ते म्हणे गाडी पुढं घ्या मागं गाडी आली तर मग मी बिल घ्यायला गेलो ते आणि बिल नाही म्हणे आता तुम्हाला कागदी बिल देतो म्हणे टॅक्झी बिल द्यायला गेलं ते पण ना कबूल झाले ते डिझेल टाकून देतो हजार रुपयाचं म्हणजे माझ्या हजार रुपयाचं काय केलं तुम्ही सांगा म्हणजे आमच्या सिस्टमला जा तुम्ही चेक करा तुमच्या गाडीत डिझेल टाकलं तर सिस्टमला त्यांच्या गेलो तर सिस्टमला ते हजार रुपयाचं डिझेलच नाही माझ्या अशी घटना आहे पंपावर घेतली तिथले जेवढे कर्मचारी आहेत ते म्हणजे संस्थेचे पंप आहे तर उद्या काही झालं आमच्या पंपाला कुठं दिसतं तुला आम्ही मारणारी त्यांना फोन हात आहे माणसाला समोर हात आला हा आम्हाला जर काही पंपाचं काही अडथळा आला आम्ही तुम्हाला दाखवू म्हणे काय काय फोनवर त्यांच्या संभाषण झालं माझं ते म्हणे तुम्ही जा म्हणे हजार रुपये घ्या आणि जा म्हणे पंपाऊंडने चालीच okay. चुकी म्हणे माणसाकडून तू परत तू हो नाही होणार म्हणे असं बोललो नाही बिल देतच नाही ते आम्हाला दिलंच नाही बिल नाही म्हणताय किती रुपयाचं टाकलो एक हजार रुपयाचं टाकलं तर एक हजार सात रुपये आलं त्याच्यावर म्हणजे हजार रुपये सेट केले आणि एक हजार सात आलं त्याच्यावर मशीनवर हो तर साथ आम्ही ते सात रुपयासाठी बिल मागितलं बरं नको तू सात रुपयाचा एक काय टाकलं गाडी पुढे गाडी पुढे घेतली ते बिलच देण्यात आम्हाला तुमची काय मागणी आता मान्यता काय सगळ्या जनतेला न्याय मिळावा पंपवर सगळे डुप्लिकेट धंदा चालतो लोकांना इडत काढता आणि ते इथला माणूस पळायला करायला आला होता इथं गेला कसा होता तो विदाऊट ड्रेस होता की होता। साधे ड्रेस ते साध्या ड्रेसवर होता तर त्यांनी सांगितलं कॅम्प पंपाचे जे कॅल्ची राहतात ना ते म्हणजे युनिट किती पडतं त्यांच्या साहेबाला त्यांनी बोलवलं होता आता साईड तो पळून गेला आत्ता साईड होता त्याची व्हिडिओ काढली मी माझ्या मोबाईल मध्ये मा